जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. हर्णे बंदरावर आहोत आपण सध्या. हर्णे हे ठिकाण मध्ययुगीन भारतात एक अतिशय गजबजलेलं बंदर म्हणून प्रसिद्ध होतं आणि या हर्णे बंदरातच सुवर्णदुर्ग नावाचा अतिशय प्रसिद्ध असलेला एक समुद्री किल्लासुद्धा आहे. त्या समुद्री किल्ल्याची भ्रमंती आज आपण करणार आहोत. परंतु त्याचबरोबर हर्णे या किल्ल्याला, जलदुर्गाला संरक्षण म्हणून किनाऱ्यावर तीन दुर्गांची संरक्षक रचना केलेली होती. त्यापैकी एक दुर्ग म्हणजे कनकदुर्ग. त्या कनकदुर्ग या किल्ल्यावर आपण पोहोचत आहोत. समोर ज्या पायऱ्या दिसत आहेत आपण बघू शकतो, त्या पायऱ्यांच्या मार्गाने आपण कनकदुर्ग या किल्ल्याकडे निघालेलो आहोत. कनकदुर्ग, फतेदुर्ग आणि किल्ले गोवागड हे तीन किल्ले समोर जो आपल्याला समुद्रात दिसतोय त्या सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या रक्षणासाठी समुद्रकिनाऱ्यावर हे तीन किल्ले बांधलेले होते. त्यानंतर समोर जी आपण ही टेकडी बघतोय, जिथं आता मच्छीमारांच्या घराची अगदी दाटी झालेली आहे, तो फतेदुर्ग हा किल्ल्याचं ठिकाण आहे. आणि आपण या पायरीच्या मार्गाने कनकदुर्ग या किल्ल्यावर निघालेलो आहोत. सध्या कनकदुर्ग या किल्ल्यावर किल्ला म्हणून असे कुठलेही अवशेष शिल्लक नाहीत, फक्त थोडीशी एक नैसर्गिक तटबंदी आहे. त्यानंतर पश्चिमेला बघू शकतो आपण, हा अथांग पसरलेला सागर आहे. परंतु मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या रक्षणाच्या दृष्टीने या कनकदुर्ग किल्ल्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व होतं. त्या किल्ल्याकडे आपण आता निघालेलो आहोत. कनकदुर्ग किल्ल्याच्या रस्त्यावर आहोत मित्रांनो आपण. आणि आपण समोर बघू शकतो, मच्छीमार बांधवांनी सध्या या कनकदुर्ग किल्ल्याचा उपयोग मासळी सुकवण्यासाठी म्हणून सुरू केलेला आहे. किल्ला दिसावा असे कुठलेही अवशेष किल्ल्यावर जरी नसले तरी पारंपरिक जे मच्छीमार आहेत किनाऱ्यावरचे, त्यांचा मात्र हा किल्ला चांगलाच उपयोगाला येतोय.
कनकदुर्ग किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण आणि समोर आपण बघू शकतो कनकदुर्ग किल्ल्यावरून हरणे बंदरामध्ये मच्छीमार बांधवांनी नांगरून ठेवलेल्या बोटीचा एक विहंगम नजारा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि यापैकीच एका बोटीमध्ये बसून आपल्याला सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे पण जायचं आहे आणि जेव्हा आपण सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला बोटिंग सफारीचा पण आनंद घेता येणार आहे. कनकदुर्ग किल्ल्यावर आहोत मित्रांनो आणि या कनकदुर्ग किल्ल्यावरचं एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं समोर आपण बघू शकतो जे दीपगृह आहे. समुद्रातून लांबून येणाऱ्या जहाजांसाठी किनाराजवळ आल्याची खूण म्हणून या दीपगृहावर एक दिवा पेटवला जातो रात्रीच्या वेळेला आणि ती खूण एकदम किनाराजवळ आल्याची खूण म्हणून ह्या दीपगृहावरचा दिवा पेटवला जातो. सध्या कनकदुर्ग किल्ल्यावर अस्तित्वात असलेली ही एकमेव वास्तू आहे. कनकदुर्ग किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण. समोर बघू शकतो आपण कनकदुर्ग किल्ल्यावरची अगदी पुरातन वास्तू म्हणावी अशी एकच वास्तू सध्या किल्ल्यावर शिल्लक आहे, ते म्हणजे खडकात खोदलेलं पाण्याचं टाकं. थोडंसं फक्त पाणी आपल्याला तळाशी दिसतंय आणि सगळीकडे जलपर्णी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, त्यामुळं पाणी आहे की नाही असा प्रश्न पडावा इतपत ते टाकं गाळाने भरून गेलेलं आहे. अशा अगदी किनाऱ्यावर असणाऱ्या वास्तूंचं तरी किमान जतन व्हायला हवं. अशी ही यातलं जर गाळ वगैरे काढला गेला, ही जलपर्णी जर बाहेर काढली गेली तर अशा वास्तू जास्त दिवस टिकून राहायला मदत होईल. कनकदुर्ग किल्ल्यावर आहोत मित्रांनो. समोर बघता येईल आपल्याला खडकामध्ये खोदलेली खोदीव पाण्याची टाकी आहेत, परंतु पाण्याची जर परिस्थिती बघितली मित्रांनो तर अतिशय बिकट झालेली आहे. एकदम पाणी म्हणून त्याला काही रंगच शिल्लक राहिलेला नाही. इथं बघू शकतो आपल्याला इथं या टाक्यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्यांची योजना पण केलेली आहे. सगळीकडे या पाण्याच्या टाक्यांमध्ये पाण्याच्या बॉटल्स, गाळ, केर कचरा, जलपर्णी पण आता थोड्या फार प्रमाणात आपल्याला इकडे दिसायला लागलेली आहे. समोर इथं दोन टाक्याच्या मध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणात गवत माजलेलं आहे आणि इकडे परत एक पाण्याच्या टाक्यांची एक मालिकाच आपल्याला इथं या कनकदुर्ग किल्ल्यावर पाहायला मिळते. शत्रूने जर किल्ल्याला वेढा घातला तर किल्ल्यावरील शिबंदीच्या पाण्याची व्यवस्था म्हणून अशा प्रकारची पाण्याची टाकी खडकामध्ये खोदली जायची आणि पावसाळ्यामध्ये पावसाचं साठलेलं सर्व पाणी या टाक्यांमधून साठवलं जायचं आणि ते पाणी नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात वर्षभर पिण्यासाठी वापरलं जायचं. इथं हे एक टाकं त्या तुलनेने जरा पाण्याचं थोडंसं स्वच्छ दिसतंय, परंतु सगळीकडे पाण्याच्या टाक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर घाण झालेले, प्लॅस्टिक आणि पाण्याच्या बॉटल्स पडून या टाक्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. कनकदुर्ग किल्ल्यावर डौलाने फडफडणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा परमपवित्र भगवा ध्वज.
गोवागड किल्ल्यावर आहोत मित्रांनो आपण आणि गोवागड किल्ल्याला समुद्राच्या बाजूने एक अजून एक प्रवेशद्वार आहे मित्रांनो, आपण ते बघूया. मगाशी आपण ज्या दरवाजातून किल्ल्यामध्ये प्रवेश केला होता ते जमिनीच्या बाजूचं असलेलं प्रवेशद्वार होतं आणि इथे आपल्याला समुद्राच्या बाजूने जे प्रवेशद्वार आहे किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी ते प्रवेशद्वार आपण या आत्ता पाहू शकतो. बघा इथं उंचच उंच असं आणि अतिशय अजून पण बांधकाम अतिशय मजबूत असलेलं प्रवेशद्वार आपल्याला इथं पाहायला मिळतंय. आणि त्या प्रवेशद्वाराच्या शेजारीच इथं आपण एक प्रभू रामचंद्राचे भक्त, प्रभू रामचंद्राचे परमभक्त बजरंगबली हनुमानाचं मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतंय. त्या बजरंगबलीच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आता पुढे जात आहोत. दरवाजातून या समुद्र किनाऱ्याच्या बाजूला जो दरवाजा आहे त्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करताना आपण दरवाजात प्रवेश केल्यानंतर दरवाजाच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांचं वसतिस्थान, विश्रांतीस्थान म्हणून असलेल्या मोठमोठ्या दोन देवड्या पण आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. रात्रीच्या वेळी दरवाजावर असलेले जे रखवालदार आहेत त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी अशी देवड्यांची रचना प्रवेशद्वारालगत केलेली आहे. ती देवड्यांची रचना आपण पाहू शकतो. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर बघा, जी जिथं जिथं तटबंदीची पडझड झालेली आहे तिथे तिथे नवीन दगडी बांधकामामध्येच अगदी पुरातन काळासारखीच रचना असलेली तटबंदीचं बांधकाम करण्याचं सुद्धा काम या किल्ल्यावर चालू आहे. मगाशी आपण जो चुन्याचा खाना बघितला होता तेच मटेरियल या दोन दगडांच्या मध्ये सिमेंटिंग मटेरियल म्हणून वापरलं जाते. समोर बघितलं तर आपल्याला घडवलेले दगड सुद्धा काही पाहायला मिळत आहेत. थोड्याफार प्रमाणात तटबंदीचं बांधकाम सुद्धा नव्याने झालेलं आपल्याला इथं दिसतंय. सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या संरक्षणासाठी ज्या तीन किल्ल्यांची किनाऱ्यावर रचना केलेली होती त्यापैकी मागाशी आपण कनकदुर्ग आणि फतेदुर्ग या दोन किल्ल्याची आपण माहिती घेतलेली आहे मित्रांनो. आता आपण त्याच किल्ल्यांमधला संरक्षणाच्या दृष्टीने बांधलेला तिसरा किल्ला म्हणजे किल्ले गोवागड. सरखेल कान्होजी आंग्रे यांचा जन्म ज्या भूमीत झाला त्या हरणे या गावामध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आणि समोर किल्ले गोवागड या किल्ल्याच्या माहिती संदर्भातला सहाय्यक संचालक राज्य पुरातत्व विभाग रत्नागिरी यांच्या माध्यमातून लावलेला एक फलक आपण बघू शकतो. हा किल्ले गोवागडाचा हा मुख्य दरवाजा आहे मित्रांनो. अजूनपर्यंत दरवाजा अतिशय चांगल्या सुस्थितीत आहे, तटबंदीही बऱ्यापैकी स्थितीत आहे. आणि या मुख्य दरवाजाने आपण या किल्ले गोवागड या किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत.
संपूर्ण हा जो हर्णे परिसरातला संपूर्ण किल्ल्याची जी मालिका आहे, या तीनही किल्ल्यांना, चारही किल्ल्यांना भारत सरकारने राज्य संरक्षित स्मारक या स्मारकाचा दर्जा दिलेला आहे. आपण समोर बघू शकतो, अतिशय सर्व बाजूने अतिशय भक्कम आणि मजबूत तटबंदी या किल्ल्याला सुद्धा लाभलेली आहे. किल्ले गोवागड या किल्ल्यावर आहोत मित्रांनो. समोर बघता येईल आपल्याला मोठ्या प्रमाणावर चुन्याच्या गोण्या आणून ठेवलेल्या आहेत आणि किल्ल्याची जी पडझड झालेली आहे त्या किल्ल्याच्या पडझडीच्या डागडुजीसाठी हा चुना इथं किल्ल्यावर आणून ठेवलेला आहे. आणि समोर आपल्याला बघता येईल चुन्याचा घाणा. आपण जे पूर्वी किल्ल्याचं बांधकाम करताना जो चुना मिक्स केला जायचा तशाच पद्धतीने वाळू, सिमेंट, चुना मिक्स करून त्या बांधकामासाठी ते सिमेंटिंग मटेरियल म्हणून जे वापरण्यात येतं ते मटेरियल तयार करण्यासाठी हा चुन्याचा घाणा इथं समोर ते सगळं मटेरियल मिक्स करण्यासाठी वापरलेलं आहे. आणि हे जे सिमेंटिंग मटेरियल आहे ते किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी वापरलं जाणार आहे. किल्ले गोवागडाच्या तटबंदीवर आहोत मित्रांनो आपण. तटबंदीची बऱ्याच ठिकाणी पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मगाशी आपण जो चुन्याचा खाणा दाखवला होता, ही जी झालेली पडझड आहे त्या पडझडीची दुरुस्ती करण्यासाठीच ते दोन दगडाच्या मध्ये सिमेंटिंग मटेरियल म्हणून ते मटेरियल वापरलं जाणार आहे, जेणेकरून किल्ल्याचं जुनेपण अबाधित राहील. या तटबंदीवरून संपूर्ण गोवागड किल्ल्याचा परिसर अतिशय नयन मनोहर आपल्याला दिसतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांसाठी सुवर्णदुर्गाचे रखवालदार म्हणून ज्या किल्ल्यांची ख्याती आहे ते कनकदुर्ग, फतेदुर्ग आणि किल्ले गोवागड या तीन किल्ल्यांची भ्रमंती आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्या किल्ल्याची भ्रमंती पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा गोवागड किल्ल्यावरून जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.